नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका mini vlogमध्ये. तर गाडी लावलेली मी ओमकारकडे आणि गाडी घेतली आणि तशीच निघालो आम्ही बांदेक जाऊ. तर मम्मी बोलता. त्यानंतर आम्ही थांबलो जरा सोसायटीवर. तर मम्मीचा थोडासा काम होता सोसायटीवर आणि मम्मी नंतर वजन बघितले तर बघता वजन आपला साठ किलो साठ.
ए मी पडलो. ए इतके वाढतच नाही वर काटू काय दाखवता, त्या दिवशी पंचावन्न होता.
त्यानंतर झाला नागेशचं आगमन, तो इलेलो राशन वराक आणि तसेच आम्ही निघालो डायरेक्ट डायरेक्ट भूपेशच्या घराकडे. तर मम्मीचं काम होतं भूपेशच्या मम्मीकडे, तर त्यांच्या घराच्या बाहेर गेलो आणि डॉगेश भाई बघा कसं रागान बघी होतो. आणि हे तर महाशय इकडे झोपलेले, कारण की हे रात्रभर काय करी होते तर हे पेंटिंग काढत होते रात्रभर, त्याच्यामुळे तो दिवसभर झोप. त्यानंतर जाऊन आम्ही पोचलो डायरेक्ट ई सेवा केंद्रामध्ये, कारण की मम्मीची लाडकी बहिणीचे जे पैसे होते त्याची के वाय सी करूची होती आणि के वाय सी तर पूर्ण झाली आणि मम्मी झाली खुश.
तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे.
तसेच आम्ही निघालो घराकडे जाऊ आणि पावसाचा मध्ये तटक्या पडला, पाऊस येऊ लागलो आणि डायरेक्ट पोचलो देवळाकडे. आणि मम्मी म्हणायला लागली की माका भूक लागली सो आम्ही डायरेक्ट जाऊन पोचलो विनय केसरकरांकडे. दोन वडापाव घेतले, बच्चे के दिल में वडापाव, आणि वडापाव खाल्ले फटाफट आणि निघालो घराकडे जाऊ. आणि मध्येच दुकानात थांबलो तर मग दुकानात जरा काम होता, तर मम्मी गजाली मारू लागली ह्यांच्यासोबत. त्यानंतर आम्ही केलो सोयाबीन राईस, त्यासाठी लागली सामग्री कांदा, टोमॅटो, आला, लसूण आणि सोयाबीन भिजत घातले. त्यानंतर कुकरात तेल टाकून मस्तपैकी गरम करून घेतले आणि ते सोयाबीन आत ते त्याच्या आतमध्ये टाकून थोडेसे फ्राय करून घेतले. थोडंसं जरासं त्याच्यात मसाला टाकले आणि असे परतून परतून घेतले आणि ते साईडीक काढून ठेवलं आहे. त्यानंतर परत त्याच्यात तेल टाकला आणि चार पाकळे लसणाचे आणि थोडंसं कढीपत्ता टाकून आणि त्याच्यात थोडीशी मोहरी, जिरा ह्या सगळा टाकून मस्तपैकी मिक्स केलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यात आला टाकला थोडासा किसून आणि त्याच्यानंतर कांदो टाकलो फ्राय करून, टोमॅटो टाकलो, हे सगळे मसाले त्याच्यात टाकले. मॅगी मसाला, घरगुती मसालो, धनेजिरा पावडर आणि आपलो घरगुती मसालो त्यात टाकून मस्तपैकी ते मिक्स मिक्स करून घेतला. त्यानंतर आम्ही ह्याच्यात टाकले सोयाबीन आणि जो राईस आपण भिजत घातलेलो त्या त्याच्या आतमध्ये टाकलो. गडबडीत आम्ही मीठ टाकू विसरलेलो, सो मीठ टाकून घेतला आणि त्याच्यात थोडासा पाणी टाकून मस्तपैकी मिक्स करून आम्ही डायरेक्ट कुकर शिट्टीला ठेवलो. माका तर जाम भूक लागली, सो मी एक्सायटेड होतोय खाण्यासाठी आणि वास तर एकदम भारीच येता, एक नंबर वास हे होतो आणि टेस्ट तर एकदम लाजवाब झालेली, एक नंबर, फुल इज्जत भाई, फुल इज्जत, एक नंबर राईस झालेलो होतो. सो तुम्ही घराकडे ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तोपर्यंत भेटूया.